भुसावळ शहर पुन्हा एकदा हादरलंय. महामार्गावरील जुन्या रस्त्यावर मरीमाता मंदिराजवळ पुलाजवळ दोघांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. जुन्या वादातून हा खून झाला असून पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेतली असून सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी रवाना झाले. जुन्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती मिळते. दरम्यान खुनाच्या घटनेमुळे भुसावळ पुन्हा एकदा हादरले. भुसावळ शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक गजानन पडगण आणि त्यांचे सहकारी फरार संशयित आरोपींविषयी माहिती गोळा करीत आहेत. दोघं मयत यांना जळगाव शासकीय महाविद्यालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं आहे. भुसावळ शहरामध्ये गुन्हेगारी वाढली, कारण पोलिसांना वचक आणि गुन्हेगारांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. गेल्या वेळेस देखील असाच गुढीपाड आणि जीव गमावा लागला. आज देखील हाच प्रकार. भुसावळ येथे गुन्हेगारींना कोणी ब्रेक लावेल का? पोलीस अधीक्षक रेड्डी यांनी देखील याकडे लक्ष घालण्याची वेळ आली आहे. जोपर्यंत स्थानिक गुन्हेगारांना अधिकार व कठोर शिक्षा होत नाही, तोपर्यंत प्रत्येक वार्डातले गुंडे असेच नात्यात राहतील आणि अशा घटना घडत असतील. गुन्हा दाखल होऊन आरोपींना आता किती शिक्षा होते याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागून आहे.